नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या <clears throat> व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री रामचरितमानस या ग्रंथातील दोन अशा अद्भुत ओवी, ज्यातली एक ओवी तुम्ही कुठल्याही संकटाच्या समयी म्हणू शकतात आणि दुसरी ओवी जी आहे ते तुमचं कुठलंही महत्त्वाचं कार्य असेल त्यावेळेस तुम्ही त्या ओवीचं, त्या चौपाईचं तुम्ही चिंतन केलं, मनन केलं तर नक्कीच तुमचं कार्य सिद्ध होईल. त्यातली पहिली ओवी जी आहे, प्रबिसी नगर की जय सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा. प्रबिसी नगर की जय सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा. ही पहिली ओवी आहे जी तुमचं कुठलंही कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही म्हणू शकता. आणि दुसरी ओवी आहे किष्किंधा कांडमधली, कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही. तर नक्कीच माऊली हो, या दोन्ही चौपाईचा तुम्ही लाभ घेऊन आम्हाला तुमच्या कमेंट्समध्ये फीडबॅक कळवू शकता. नमो आदेश, जय श्रीराम.